दीक्षेला फोन करते. दीक्षी माझी झोपली असेल पोरं
नाही, जागी.
काय करते?
आता मला भेटली, मला ते कुठे जाते? म्हणजे खाली जाते.
हम्म?
मला भेटली, मला विचारलं कुठे जाते.
घ्यायची आपण.
ठीक आहे.
आणि कोण?
फोन करते.
झाले ना?
हॅलो, माझ्या पर्समधून दहा रुपयाची नोट घेऊन ये ना. नोट हा मला लिफ्टमधून दे, मी जाऊ. हा पाठव, आठव्या माळ्यावर पाठव.
ते काय शास्त्र ते माहितीये?
नोट पाठवा, नोट दहाची.
अरे ते अरे ते शास्त्र असतं ते.
एवढं धावा नाही खिडकीच्या इथलं.
नाही नाही, ते
होय.
ते होतं
नाही, इथं जाऊ कधी.
मला उद्या मेला घुसमाडा होईल.
लाव
हा तिकडची समय जाणार, तिकडची नको बोलू, इकडची राहू दे.
हा हा हा, समय समय.
तिकडनं समय जाईल ते. हम्म.
लांबन गावी असं देवळात असं.
हम्म.
तुमचं बरं आपण पटकन भेटला. आजी बोलता लगेच घेऊन जा, नाही तर कोणतरी
बाजूला धुरींकडनं आणलाय तो.
हा हा, बरोबर बरोबर.
आता लग्नाची भरपूर पत्रिका आहे, कोणतरी येत मागून काय ते घेऊन.
म्हणजे दोन हरियाणाचा हरियाणाचा दोन ना दोन. कोण सांगत हा पोटपोटे ह्याला आठ दिवस खालीच जेवण आहे, घरी जेवण पोटपोटे ह्याला स्मितला सांगत होते.
कोण सांगतं? स्मितला सांगते.
हा, लिफ्टमध्ये होतं ना आर्यन, आठ दिवस घरी जेवायचंच नाही, इथे जेवण आहे आजपासून. त्यांची पण आता ह्यांची हरियांची हळद आहे, लग्न ह्याच्या आणि ह्याला मला तर
स्मितला आमच्या ओळख नाही लागत, सगळे ओळखतात आणि तो चांगला झाला होता. पण पाठवला नाही. हॅलो, हा ठीक आहे, मग कॉईन पाठव.
नको झाले.
हा
म्हणजे भेटले
आता दिसते दहा काय वाटेत टाकणार तर ते टॉवेलवर ठेवायचं.
तुला येते वापरता येते की काय भेटते ते ते आधीच सांग.
आता कॉईन आहे ना, कॉईन नाही तर वाटीतच ठेवणार आणि नोट असेल तर ते टॉवेलवर ठेवणार.
छोटासा मस्त.
हम्म, किती भेटते
ते त्यांचं असेल तसं ते सांगतो. मग एवढं माहिती आहे, पैसे जमा करतात आणि ती पण ते घेऊन जातात.
ते आम्ही त्या वीराच्या टायमात बघितले.
हम्म.
मला आई एकाच पट्ट्यातलं सगळं.
गावाला लग्न बघितले, गावी लग्न देवगड पट्टा,
देवगड हे देवगड हे देवगड हे देवगड, आम्ही देवगड देवगड.
सगळे देवगड पट्टेवाले आहेत.
माझं पट्टा.
हम्म.
नाही, मी आजच तुझी अशी बोलताना भाषा ऐकली. मालवणी.
आम्ही वरती बारा माळ्यावर मालवणीच बोलतो.
आम्ही सगळे तेच आहेत ना.
आम्ही तर सोडून द्या, ते बदी पण मालवणी बोलतात.
हा, म्हणजे आमच्या घरी मालवणी प्युअर मालवणी.
आमच्या शेजारी ते बदी आहेत ना, बदी ते तर अं, हे आहेत आपले
हे आता जरा जरा मराठी कोण बोलत नाही तर फोनवर पण.
मला हा मला ऐकू
हा,
गुजराती मद्रासी असतात ना त्या टाईप मधली
वाटते मालवणी बोलताना.
आता
लँग्वेज आहे,
मालवणी बोलतात.
मालवणचा फोन आलेला.
कर्नाटकवाले ते.
या पण मालवणी बोलतात.
ते मालवणी बोलतात.
हा,
तर आपल्या गावाला पण आलेले ना, आता आमच्या गावाला पण आलेले ते ना. अं, प्रथमची मम्मी स्मित आता गावावर आला तर त्याला विचार, ते कधी इलं रे गावावरनं, कधी इलं, ते तर मस्त बोलतात मालवणी.
बरं वाटतं आता फोटो.
प्रथमचे पप्पा छान बोलतात. माणसं दिसते बोल. दीक्षू आता तिला मी बोलली ना काली आहे म्हणून, म्हणतात आता मी येत नाही, मी हाफ पॅन्ट वर आहे.
हे हे हळदीत बुडून मग तिथे बांधायचे ना, असं बांधून ठेवतो मग.
हा. मोठ काय बांधलं त्याच्यामध्ये?
तांदूळ, पानाचा विडा आणि सुपारी आणि एक रुपया.
हा हा हा, ते याला बांधायचं कुळाला.
हां, ते हां.
हा, बस तेवढंच.
तो कपडा आहे ना.
होय होय, कॉटनचा कपडा कुळाला बांधायचा.
हो, कॉटनचा कपडा.
दुसरा परत हळदीत बुडवायचं नाही ना.
नाही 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 नाही.
ह्याच्यात हळद बुडवा.
हम्म.
हळकून नाही ना टाकायचं?
नाही नाही, हळद लावा फक्त, ओला करा तो कपडा नंतर, हा नंतर लावताना.
हळद नंतर ते लावायच्या आधी याला लावायची.
हा
त्याला आधी लावा, नंतर ह्याला लावा.
हां.
ह्याला आधी पहिलं रंगवा हळदीने.
हा, कुळाला.
हा, आणि नारळ पण बांधतात ना?
हॉलमध्ये पण करतो भट.
नाही, इथे पण त्याला नारळ बांधतात ना.
नाही हो, पण हॉलमध्ये पण आपल्याकडे अशी पद्धत आपण जशी घरी करतो तसं हॉलमध्ये आता भटजी लोक गावा घरी येतात पण करतात.
हो का? म्हणजे हा हा हा.
फुलाचा आणि रूम असतो ना, तो आम्ही बघितलाय खिडक्यांवरती नाही बांधतात तो फ्लोअर.
हा, बांधतात बरोबर.
होय होय होय.
मुलीच्या पण म्हणा मुला तर हा केलेला का
जर समजा नाही केलं ना, तो विचारतो आधी तुम्ही केलाय का घरी?
हा, बरोबर.
नाही केला तर मग
नाही केला तर मग तो शास्त्र करतो.
विचारतो विचारतो बरोबर, केलं असं नाही.
हा, शास्त्र बरोबर. मग आपण बोललो
आपलं हा.
काय काय
केलाय, मग तेवढा वेळ वाटतो ना.
हा हो.
मग
अरे आला बाबू, ये ये ये. हळूहळू हळू ठीक आहे.
एक शेंडीवाला नारळ बांधला
अरे मला वाटलं अरे गेला परत ती आहे.
लागत आहे.
म्हटलं तुझं कुठे गेला असतील.
थांबतोस?
येते बाबू, ते ये बघ गावचे.
झाला आता एवढाच आहे, मग मी येते.
हे बघ झालं.
काय करतोय घरी, खेळतोय?
मम्मी कधी
टीव्ही बघतोय. ह्याचे हा तो नाही, हा धीराचा मुलगा, तो गावी गेला आता.
तो पिलो गेले.
आयुष चांगली आहे त्याची.
हा,
आता सुट्टीमध्ये तो किशू होता, तो किशन होता, तो तो साऊथ इंडियन होता ना कोलकात्याचा.
हा, ते तुमच्या बाबू बाबू राहायला होता. हा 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 हा.
आईच्या
आता बरी आहे.
आता बरी आहे त्याची.
दिराचा.
हो, आता आई त्याची बरी आहे. आता तो सुट्टीमध्ये गावाला गेला.
परत येणार.
आता येणार, शाळा चालू होईल ना तेव्हा येईल जूनमध्ये. आता आईस बरी आहे. परवा पाऊस आला नाही, इथेच होती ती आता.
इथे आली की अजून तिकडेच आहे?
आता सुट्टी पडली म्हणून गावाला गेली. मग येईल परत.
मग तो इथे येईल तुमच्या.
हम्म. पहिला यायचा, आता नाही येत. आता तो आय झाली आहे ना, मग आता येत नाही. नाही तर इथेच होता ना तो.
हा माझ्या दिराचा मुलगा गावी असतो. त्याला सुट्टीमध्ये घेऊन येते मी मे महिन्यात घेऊन येते आणि तो दिवाळीत त्याची मम्मी वगैरे येते. तो वाट बघत असतो कधी मे महिना पडत, शाळेला सुट्टी होते आणि मे महिना येतो. आई मी येतोय हा, आई मी येतोय हा, आई घेऊन. त्याला सोडायला आता परत जून मध्ये जाणार मी गावाला. त्याची शाळा सोळाला चालू होईल ना, तर त्याच्या आधी दोन दिवस आधी जाऊन सोडणार त्याला घरी गावाला.
अरे आरती चालू.
झालं. हा.
बाप्पा दिवा पकड, दिवा नीट पकड. हा, हात
भिजला ना पाहिजे दिवा. ते हात दुखताय.
इथे उभा राहा, तू इथे उभा राहा ना, मग विजणार नाही.
दुखती ना.
लवकर उभा राहा, इथे उभा राहा म्हणजे वारा नाही लागणार त्याला.
तू खिडकी बंद करती.
ते गरम होतं उभा आहे.
पंखा लावलाय तेवढा.
पंख्याची हवा तिकडे येणार.
हा, इथे उभा राहा, मग नाही विजणार. हा, आता कसा
आता हवा बंद झाली बघ.
बराबर मेरा ये स्किन का जो है ना थोड़ा रफ है, निकलने में तकलीफ होता है,
फोटो काढ.
हम्म?
ऐसा पकड़ के निकालना
फोटो काढ.
हे काय चालत
पड़ता है.
ते युट्यूब चॅनलवर टाकणार आहे.
फोटो काढला.
ना.
तो तो काढतो
हा व्हिडिओ काढतो.
युट्यूब
व्हिडिओ.
व्हिडिओ बनवतो.
चॅनल आहे त्यांचा. हम्म, बरोबर.
काय आलं, कसली वाट बघतोय?
ती काय करताय?
आरती करायला
ते झालंय का वाटतं?
झालं त्यांचं.
पाकिट आणलं, पाकिट आणलं कुठं आणलं?
त्याने दिला ना काकाने परत.
ए पाकिट,
आता त्यांना विचारा ते आले की.
पाकिट आणलं काय रे?
ते नाही आला ना तो. हा फोन उचलत नव्हता. माणसला सांगून काय उपयोग नव्हता.
ते आता.
तुमचे विचार किती तरी तुमचे.
हा ना, पाणी पिते.